नमस्कार मित्रांनो, बघा आज हाय चिकनचा बेत. पाण्यात घातले भिजू, धुवून स्वच्छ टाकायचं म्हणलं. कुठनं पण हे आणायचं आपलं, त्यात कॅरी बॅग मध्ये पॅक असतं. मग आलं धुतलेलं कसं बरं असतं. ताई म्हणली पप्पा चिकन खावटते, तिथं होती तर खात होती, म्हणून म्हणली पप्पा तुम्ही पण आणा. मग आणले बघा ह्यानी मटण. मग पहिलं म्हणलं मिठाचं करा, मग तिखटाचं बनवू. आणि रसा ताई खाते व आपली चांगलं तेल पण चांगलं तापले बघा. त्याच्यात एक आंबारी पुडी, आंबारी म्हणली बघ की घरकुलची पुडी टाकते की म्हणजे चव येईल तिच्या पण तोंडाला, थोडी हळद वास. आणि हे धुवून टाकते बघा मटण. मटण म्हणजे चिकन गेलं आपलं तेलात. स्वच्छ धुवून टाकलं म्हणजे ठेवून आता ओतू ह्याच्यात. कसं एकदम भारी दिसतंय बघा. शिजलं म्हणजे तिला मिठाचं, परत तिखटाचा रस्सा बनवताना दाखवते.
कोथिंबीर टाक की होता.
होय होय, कोथिंबीर राहिली काय?
मग
थांबा थांबा, आणि ती चिरून ठेवली पण लक्षात नाही बा. शिजू दे आता, ताईसाठी बेत आहे बघा म्हणल्यावर तिला आधी मिठाचा रस्सा काढून घेते, मग करते तिखटाच. एकदाच मटण शिजलं, आता ताईला म्हणलं काढून मिठाचं पाणी ठेवावं जरा, मग ठेवायला लागली बघा. आणि मिठाच्या मटणात कसं असतंय, मीठ पुरतं टाकलं बघा. एकदाच कढईत कढईत म्हणली बघा, मग अशी कढईत मिठाचं मटण शिजवून घेतलं, त्यामुळं कढई म्हणली पातेल्यात टाकते तेल. आता 4 पळी तेल वापरले बघा. आता काय लसूण, आलं, कोथिंबीर आणि त्याच्या संग पुदिना पण टाकलाय बघा.
आजवरती ही टमाटर आणि ही टाकायचं असतं, कांदा भाजू द्यायचा असतं.
अहो बरं तुमच्या मनानं कुठलं तरी
कधी सुधार.
भाजायचं जाईल बा, तेलातच जातंय ना,
पण टमाटर आणि कांद्याची पेस्ट जरा भाजाय टाइम जातो.
टाइम जातोय वय. मग तुम्ही कधी सांगायला मला तसं.
एवढं कसं.
टाकली या आता भाजू दे चांगली. टमाट्याची झाल्यावर मग तर टाकू ये आला लसूण पेस्ट.
ही भाजस तर मग परत ही टाकून खोबरं खोबरं लगेच टाकून नाही जमत, नाहीतर करपल आणि खाली पण चिटकतं. त्यामुळं आधी तेल सुटोस तर टमाटर भाजून घ्यायचं. यांनी म्हणलं तसं बघा, टमाट्याच्या आणि कांद्याच्या पेस्टला लय टाइम लागला बरं का मित्रांनो भाजायला. झाले भाजून, आता टाकते आपली आलं लसूण पेस्ट. त्यात पुदिना पण टाकलाय बरं का. पुदिना पोटासाठी चांगला असतो म्हणते. आणला होता याने, मग विचारलं तर यांनी म्हणलं भाजीला पण वापरते ती. मग म्हणलं चला आपण पण वापरून बघू, म्हणून आज टाकलाय बघा. त्याची चव ती कशी लागते मला तर काय माहीत नाही, पण बघू म्हणलं आज खाऊन कशी लागते कशी नाही. झाले भाजून, आता आलं लसूण पेस्ट पण खोबरं आता मटण चांगलं भाजलं म्हणजे भाजी पण चव देते. टाकलं खोबरं, टाकलं खोबरं, खोबरं पण झालंय भाजून. आता टाकते सूर आपला घरचा मस्तपैकी, घेते हलवून. तिखट जरा कमीच बनवते. सुहाना पोळी मसाला लागतोयच की, चव कशी येते मग आपला ही सुहाना मसाला बघ. झाले भाजून, तर आता टाकते त्याच्यामध्ये मटण. मस्तपैकी असं मटण तयार झाले बघा. थोडं पाणी वरती. झाली आपली चिकनची भाजी तयार.